नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज शिरूर येथे व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज शिरूर येथे विकला गेला आहे. तर गोल्टी कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड बदला व चोपडा कांदा पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.